महावितरण कुसुम घटक ब या योजनेमध्ये आष्टी तालुक्यामध्ये प्रचंड गोंधळ, या संबंधित कंपन्या आणि त्यांनी नेमलेल्या उपकंपन्या आणि त्याच्यावरती त्या कंपनीवरती नेमलेले लोक शेतकऱ्यांना बंदुका दाखवून, पिस्तोल दाखवून, त्याच्यामध्ये बरेचसे लॅक्युनो ठेवून ओपन याच्यामध्ये ऑनलाईनमध्ये एका शेतकऱ्याचा पंप हा डायरेक्ट दुसऱ्या शेतकऱ्याला रोख स्वरूपामध्ये पैसे देऊन विक्री करणे, अशा प्रकारचा जवळपास 6 कोटी रुपयाचा घोटाळा हा या ठिकाणी झाला आहे. आज श्री गोंदकर, राजेंद्र गोंदकर हे शेतकरी जे आहेत त्या संदर्भातली फिर्याद ही आष्टी पोलीस स्टेशनला देत आहेत. आता आम्ही पोलिसांना विनंती केलेली आहे की या बाबतीमधली सखोल चौकशी करून याच्यामध्ये जे जे आरोपी असतील, कदाचित कंत्राटी काही लोक ज्यांनी यांना ते जिओ टॅगिंग करण्यामध्ये खोट्या नाट्या काही मदत केल्या असतील, तर ते जे कोणी अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्यासहित सर्वांना वरती या ठिकाणी कारवाई व्हावी, अशा प्रकारची शेतकऱ्यांची आमच्या मागणी आहे.